चर्च रोड परिसरात कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या तीन गोवंशाची पोलिसांनी केली सुटका. उदगीर शहर पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल. उदगीर शहरातील चर्च रोड परिसरात कत्तली करण्याच्या उद्देशाने डांबून ठेवलेल्या तीन गोवंशाची शहर पोलिसांनी सुटका करून एकावर उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की चर्च रोड परिसरात चोहोबाजूनी बंदिस्त असलेल्या एका खोलीत कत्तल करण्यासाठी गोवंश डांबून ठेवल्याची गुप्त माहिती उदगीर शहर पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे उदगीर शहर पोलिसांनी 23 डिसेंबर रोजी रात्री छापा टाकला असता दोन गोरे व एक बैल ज्याची अंदाजे किंमत 1,20,000चे गोवंश पोलिसांना आढळून आले. पोलीस कॉन्स्टेबल संजीव परशुराम मुंडे यांच्या फिर्यादीवरून विविध कलमानुसार आरोपीविरुद्ध 24 डिसेंबर रोजी उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल सरफराज गोलंदाज हे करीत आहेत.